तीनच वर्षाच्या यादन्याला कुठे माहीत होतं की या कलियुगात माणुसकी जिवंत राहिली नाही म्हणून. आज या जगात आपलेपणा वरवरून दाखवत असे काही हैवान फिरत आहेत ज्यांचा स्वभाव ओळखणे अशक्य आहे. आणि हेच कारण आहे की आज महाराष्ट्रातील मालेगावचे हे छोटेसे गाव डोंगराळे आंदोलनांनी पेटलेले आहे. डोळ्यात अश्रू आणि मनात वेदना व संताप घेऊन लोक रस्त्यावर उतरून ते त्यांच्या न्यायाची मागणी करत आहेत, जो त्यांना एका तीन वर्षाच्या मुलीसाठी कोणत्याही परिस्थितीत हवाच आहे. आज मालेगावचा शेतकरी असो, तिथला कामगार असो किंवा प्रत्येक कष्टकरी माणूस असो, त्यांची हाक ऐकली जावी म्हणून विनवणी करत आहेत की आरोपींना कठोरात कठोर शिक्षा देण्यात यावी. पण या मेन स्ट्रीममधल्या असलेल्या मीडियासाठी तुम्हाला तर माहीतच आहे मीडिया कशा प्रकारची आहे. या गरीब कुटुंबाशी संबंधित असलेली केस ती काही जास्त व्ह्यू मिळवून देत नाही, म्हणून ती या गोष्टीवर फोकस करणार नाही. म्हणूनच या ठिकाणी माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे की हा व्हिडिओ शक्य होईल तितका लोकांपर्यंत पोहोचवा, कारण या घटनेने केवळ माणुसकीलाच लाजवले नाही, जर आज आपण शांत बसलो तर भविष्यात आणखी अशा प्रकारे गुन्हेगारांना प्रोत्साहन मिळेल. हा गुन्हा नाशिकमधील मालेगावच्या जवळपास दोन हजार लोकसंख्या असलेल्या डोंगराळे गावाचा खटला आहे, जिथे मुख्यतः शेतकरी आणि रोजंदारी मजूर राहतात. आणि त्याच गावामध्ये तीन वर्षाची यादन्या राहत होती. तिचे वडील व्यवसायाने छायाचित्रकार होते आणि आई घर सांभाळायची. यादन्याला एक लहान बहीणही होती, जी केवळ एका वर्षाची होती. सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सुमारे तीन ते चार वाजता यादन्या नेहमीप्रमाणे घराबाहेर वरांड्यात खेळत होती. त्यावेळी तिची आई, आजी आणि मावशी लहान बहिणीसोबत घरामध्ये होत्या. काही मिनिटांनंतरच त्यांना जाणवले की यादन्याच्या बाहेर खेळण्याचा आवाज येत नाही. सुरुवातीला त्यांना वाटले की ती कदाचित आजूबाजूला खेळत असेल, पण पस्तीस ते चाळीस मिनिटे उलटूनही जेव्हा यादन्या घरी परतली नाही तेव्हा त्यांची धडधड वाढली. यादन्याचे वडील त्यावेळी फोटोग्राफीच्या कामासाठी बाहेर गेले होते. आजूबाजूच्या परिसरापासून ते जवळच्या गल्ली मोहल्ल्यापर्यंत सर्वजण यादन्याचा शोध घेऊ लागले होते. संध्याकाळ होत होती आणि वाढणाऱ्या अंधारासोबतच आशेची किरणही धूसर होत गेलेली होती. वरून हे एक छोटेसे गाव, जिथे ना कोणती सी सी टी व्ही होती ना कोणती चांगली लाईटिंग. संध्याकाळच्या सुमारे साडेसात वाजता गावकरी यादन्याच्या घरासमोरूनच तीनशे मीटर दूर असलेल्या मोबाईल टॉवरपर्यंत पोहोचले, कारण कंपाऊंड वॉलजवळच्या झाडीत त्यांना यादन्याचा मृतदेह पडलेला दिसला. तिच्या शरीरावर अनेक जखमा होत्या आणि डोक्यावर एक जड दगडाने हल्ला करण्यात आलेला होता. तो दगड तिच्या मृतदेहाजवळच पडलेला होता. एका लहानशा जीवाचा हा शेवट पाहून सर्वांच्याच अंगावर शहारे आले नाहीत, ते हृदय वेदनेने भरून गेले होते. घरापासून केवळ तीनशे मीटर दूर मृतदेह मिळणे हे दर्शवत होते की मारेकरी जवळपासचाच कोणीतरी आहे आणि कदाचित हा गुन्हा याच गावात करण्यात आला आहे. पोलिसांनी जेव्हा सर्व कुटुंबियांना, शेजारी पाजाऱ्यांना आणि गावकऱ्यांची चौकशी सुरू केली तेव्हा समजले की यादन्या नेहमी घराच्या जवळच परिसरातील मुलासोबत खेळायची. त्यामुळे पोलिसांनी परिसरातील मुलांना विचारले तेव्हा त्यांच्या हाती एक महत्त्वाचा पुरावा लागतो.
त्या मुलांनी सांगितले की एक काका यादन्याला चॉकलेट आणून देण्यासाठी घेऊन गेले होते. पोलिसांनी त्या काकाबद्दल विचारले तेव्हा त्यांनी त्यांची ओळख विजय खैरनार म्हणून सांगितली. हे नाव ऐकताच घटनास्थळी पोलिसांसोबत उपस्थित असलेले गावकरी थक्क झाले, कारण यादनाच्या घरापासून केवळ दोनशे मीटर दूर राहणारा चोवीस वर्षाचा विजय खैरनार एक अविवाहित बांधकाम मजुरी करणारा मुलगा होता, जो स्वतःही त्या सर्वांसोबत यादन्याचा शोध घेण्याचे नाटक करत होता. आता त्यांना त्याचे दोनदा मोबाईल टॉवरच्या जवळच्या कंपाऊंड वॉलवरून उडी मारणे, गरजेपेक्षा जास्त काळजी दाखवणे आणि मदत करण्यामागील ढोंग हे लोकांना समजले होते. रात्री सुमारे साडेआठ वाजता पोलिसांनी विजय खैरनारला अटक करून मालेगाव तालुका पोलीस स्टेशनमध्ये आणल्या गेले. पोलीस स्टेशनमध्ये विजयचा चांगलाच पाहुणचार झाल्यानंतर त्याने आपल्या घृणास्पद गुन्ह्याची कहाणी सांगायला सुरुवात केली. विजयचा यादनाच्या वडिलांशी काही महिन्यापूर्वी कोणत्या तरी गोष्टीवरून वाद झाला होता आणि याचा बदला त्याला त्यांच्याकडून घ्यायचा होता. पण दुर्दैवाने त्याने यासाठी एक अत्यंत नीच आणि घृणास्पद मार्ग निवडला आणि हेच कारण होते की दारूच्या नशेत असलेल्या विजय खैरनारने सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी तीन ते चार वाजताच्या दरम्यान यादनाला घराबाहेर खेळताना पाहिले. तेव्हा त्याच्या मनात एक सैतानी विचार आला. त्याला अंमलात आणण्यासाठी त्याने यादनाला चॉकलेट आणून देण्याच्या नावाखाली आपल्यासोबत येण्यास मनवले. पण या इजाचा हेतू केवळ यादनाचा खून करून तिच्या वडिलांचा बदला घेण्याचा नव्हता, तर त्याने नीचपणा आणि घृणास्पदतेची ती सीमा ओलांडली होती ज्याची नरकातही माफी केली जात नाही. ती निरागस यादन्यासाठी तो तिचा तोच विजय काका होता, ज्याचे बोट धरून ती लहानपणी चालत होती, त्याच्यावर विश्वास ठेवत होती. पण दुर्दैव हे की आयुष्याच्या त्या शेवटच्या क्षणात त्या मुलीला जे काही सहन करावे लागले, त्या वेदना आणि त्रासातून ती गेली, ते मी शब्दात इथे व्यक्त करू शकत नाही. विजय खैरनारसारख्या लोकांसाठी मला हैवान, सैतान, राक्षस, क्रूर प्राणी, दरिंदा हे शब्द लहान वाटतात. याज्ञाच्या किंकाळ्या विजयच्या घराच्या चार भिंतीच्या आतच दबून गेल्या होत्या आणि तिथेच त्याने तिला मृत्यूच्या घाटावर उतरवले होते. नंतर त्याने अंधाराचा फायदा घेऊन आपल्या घराच्या जवळच्याच निर्जन भागात मृतदेह नेऊन टाकला आणि चेहऱ्यावर एक जड दगडाने हल्ला केला. याज्ञाच्या आई वडिलांच्या मनाला काय वाटले असेल ही गोष्ट कदाचित शब्दात कधीच समजून घेता येणार नाही. एका क्षणापूर्वी ज्यांचे घर हास्याने भरलेले होते तेच घर एका क्षणात सुनसान झाले. आज याज्ञाची खोली तीच आहे, तिची खेळणी तिथेच ठेवलेली आहेत, पण त्यांना स्पर्श करणारे ते छोटे हात आता कधीच परत येणार नाहीत. याहून मोठी वेदना आईवडिलांसाठी दुसरी कोणीही समजू शकत नाही आणि त्याची भरपाई कधीही होऊ शकत नाही. विजय खैरनारला बी एन ए कलम सहासष्ट आणि कलम एकशे तीन अंतर्गत अटक करण्यात आलेली आहे. पोलिसांचे म्हणणे आहे की गुन्हेगाराने स्वेच्छेने आणि सविस्तर कबुली दिलेली आहे आणि वैद्यकीय पुराव्याच्या म्हणजेच मेडिकल इव्हिडन्सनुसार त्याचे डी एन ए देखील जुळले गेलेले आहेत. या मूर्खाच्या कामामुळे शेकडो लोक आज रस्त्यावर उलटून खटला जलद गतीने चालवून त्याला हँगिंगची मागणी करत आहेत. मालेगाव तालुका पूर्णपणे बंद, शटडाऊन पाळण्यात आलेला आहे. संतप्त गावकरी रस्त्यावरून उतरून न्यायाची मागणी करत आहेत, कारण त्यांना भीती आहे की जर त्यांनीच एका गरिबाच्या मुलीसाठी आवाज उठवला नाही तर इतर प्रकरणामध्ये न्यायाच्या प्रतीक्षेत याज्ञाच्या घरच्यांचेही डोळे पाणावतील. मंडळी, मी तुम्हा सर्वांचा आभारी आहे ज्यांनी मोठ्या प्रमाणात ईमेल्स आणि डी एम्सद्वारे हे प्रकरण माझ्यापर्यंत पोहोचले आणि मला आशा आहे की न्यायासाठी सत्याचा आवाज दूरवर पोहोचण्यासाठी तुम्ही नेहमीच माझ्याशी अशी साथ द्याल. या घटनेवर तुम्हाला अधिक काही माहिती हवी आहे का किंवा या प्रकरणी संबंधित अन्य काही जाणून घ्यायचे आहे का? व्हिडिओ शेअर करा आणि लाईकसुद्धा करा. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.